कुठं काय म्हणजे कुठं काय खोडं काय चालू आहे हे ह्या रूबरूच्या माध्यमातून सर्वांना कळतं. तर माझ्या ह्या निमित्त सर्व छावणीवासियांना एक विनंती आहे की रूबरू जे आज वार्ताचं मला वाटतं ओपनिंग पण आहे, वर्धापन दिन आहे, त्यानिमित्त दर आठवड्याला रूबरूचं आपली एक पुरवणी निघते दर आठवड्याला. तर मी त्या सर्वांना विनंती करतो की त्यांनी एक आपला सर्वांच्या वतीने हातभार लावून त्या रूबरूचं दर आठवड्याला एक प्रती आपण विकत घ्यावी. त्या निमित्ताने आपल्या फेरोज भाईला त्या रूबरूची जी वार्ता आहे, जे लेखन आहे, प्रिंट आहे, बाकीचा अदरवाईज खर्च आहे, तो त्याच्यातनं निघल. आणि अशी कुठलीही कार्यक्रम नाही जो ज्या ठिकाणी फेरोजभाई थांबत नाही. आमच्या कॅन्टोन्मेंट बोर्ड शाळेची गॅदरिंग असो, झेंडावंदन असो, कॅन्टोन्मेंट बोर्डाचा कुठला कार्यक्रम असो, अधिवेशन असो, कोणी उपोषणाला बसला असेल, कुठं अजून काही कुठं काही वार्ता झाली असेल, तर पहिलेच त्या ठिकाणी आमचे रूबरूचे फेरोजभाई तिथं पोहोचतात, व्हिडिओ शूट करतात आणि सर्वांना त्या चॅनल मार्फत ते आपल्या सर्व छावणीवासियांना व्हॉट्सअपद्वारे त्यांना ते माहिती देतात. तर मी या निमित्त फेरोजभाईंना आणि बघा म्हणजे रूबरू वार्ताचा आपला वर्धापन दिन आहे, पण त्यांना एक रंग म्हणजे रंग त्यांनी या लहान मुलांच्या आणि बरोबर शिक्षक आपल्या छावणीच्या सर्व शाळेचे शिक्षक पण इथं आलेले आहेत, त्यांचं पण अभिनंदन, त्यांचे पण धन्यवाद करतो की त्यांनी वेळेत वेळ काढून या कार्यक्रमाला आलेत आणि त्यांनी मुलांची स्पर्धा घेतली. त्या स्पर्धेमध्ये फेरोजभाई आता कसं जमा केलं ते तुम्हाला माहीत. हा, आता कोणी सहकार्य केलं, काय केलं, आमच्याकडे जेवढं सहकार्य होतं आम्ही तर करतोच, पण खरंच त्यांच्या जी टीम आहे, वार्ताहर जेवढे बी आहेत, औरंगाबाद आहेत, सत्य संगपाळ साहेब आहेत, बाकीचे यादव आहेत, तुम्ही पण आता तुम्ही पण खूप म्हणजे खूप कौतुकाने बोललात. आणि सर्व आपल्या छावणीमध्ये जे अंगणवाडी आल्या, छावणीमध्ये अंगणवाडी कोणाला माहीतच नव्हती की अंगणवाडी काय आहे. शहरामध्ये माहीत होती, महानगरपालिकेमध्ये अंगणवाड्या होत्या हे मला माहीत आहे, पण आपल्या छावणीवासियांना अंगणवाडी काय आहे माहीत नाही. म्हणजे अंगणवाडी काय आहे हे माहीत करण्याचं काम देशमुख साहेबांनी केलेलं. मी तर सर्वांना विनंती करतो की त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या देशमुख साहेबांसाठी होऊन द्या की त्यांनी आपल्या छावणी परिसरामध्ये अंगणवाड्या उपस्थित केल्या आणि खरी लढा त्यांनी दिलेला आहे. आणि त्यांना साथ फेरोजभाई आहेत, हे जेवढे बी मीडिया चॅनलवाले आहेत त्या सर्वांनी त्यांना सपोर्ट केला, त्याच्यामुळे आज आपल्या इथं अंगणवाड्या स्थापन झाल्या. तसंच अंगणवाडीची जशी भरभराट झाली तसं फेरोजभाईच्या बी या रूबरू वार्ताला भरभराट हो एवढी शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.